Rayat Sarathi news नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. क्षारपडमुक्तीसारख्या प्रकल्पातून शेतकऱ्यांसह देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले क्षारपडमुक्तीच्या दत्त पॅटर्नचे कौतुक. कवठेगुलंद येथे देशभक्त रत्नाप्पा कुंभार क्षारपडमुक्ती सहकारी संस्थेच्या क्षारपड जमीन सुधारणा मुख्य पाईपलाईन खुदाई कामाचा शुभारंभ. उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांनी शिरोळ तालुक्यातील 10,000 एकर क्षारपड जमीन सुधारण्याचा घेतलेला संकल्प अत्यंत कौतुकास्पद आहे. शेतकऱ्यांच्या सहभागातून सुरू असलेल्या उपक्रमामुळे शेतकऱ्यांबरोबरच देशाच्या अर्थव्यवस्थेलाही बळकटी मिळणार असल्याचे सांगत क्षारपडमुक्तीच्या भविष्यातील उद्दिष्टांसाठी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शुभेच्छा दिल्या. शिरोळ तालुक्यातील शेडशाळ व कवठेगुलंद या दोन गावांच्या दरम्यान असणाऱ्या तब्बल 260 एकर जमीन क्षारपडमुक्तीसाठी देशभक्त रत्नाप्पा कुंभार क्षारपड जमीन सुधारणा सहकारी संस्था स्थापन करण्यात आली आहे. या संस्थेच्या अंतर्गत 260 एकर क्षारपड जमीन सुधारणा मुख्य पाईपलाईन खुदाई शुभारंभाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्वागत संस्थेचे चेअरमन सुधीर पाटील यांनी केले, तर प्रास्ताविक माजी उपसरपंच अविनाश कदम यांनी केले. यावेळी उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना क्षारपड मुक्ती योजनेबद्दलची संपूर्ण माहिती सांगितली. जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी मोसमी चौगुले, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, दत्त कारखान्याचे कार्यकारी संचालक एम. व्ही. पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व कुदळ मारून क्षारपड जमीन सुधारणा मुख्य पाईपलाईन खुदाई कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी दत्त कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाना, कवठेगुलंदच्या सरपंच सौ संगीता नंदकुमार शिंदे, मंडलाधिकारी अमित पाडळकर, पंचायत समितीचे माजी सदस्य दरगू गावडे, धनाजी पाटील नर्देकर, कीर्तिवर्धन मर्जे, सुदर्शन तकडे, मारुती गावडे, बंडू पाटील, देशभक्त रत्नाप्पा कुंभार क्षारपड जमीन सुधारणा संस्थेचे व्हाईस चेअरमन रामचंद्र तांबेरे, अशोक पाटील, रावसाहेब पाटील, अशोक चव्हाण, बाळासाहेब पाटील, ऋषिराज शिंदे सरकार, रणजितसिंह शिंदे सरकार, मनोज केटकाळे, अनिल शेखदार, आनंदराव शिंदे, रामगोंडा पाटील, पिल्लू भेंडवडे, सुरेश कांबळे, प्रमोद भेंडवडे, श्रीकांत कागले, एन. डी. पाटील, नजीर मलंग फकीर, अशोक कदम, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, कवठेगुलंदचे तलाठी सदाशिव निकम, शेडशाळचे तलाठी कपिल म्हैशाळे यांच्यासह देशभक्त रत्नाप्पा कुंभार क्षारपड जमीन सुधारणा सहकारी संस्थेतील सभासद, शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार माजी उपसरपंच अविनाश कदम यांनी मानले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
गुलंद या ठिकाणी आदरणीय चेअरमन साहेबांनी जे क्षारपड मुक्त जमिनीचं जे काम केलेलं आहे, ते 253 एकर जे कामाचे जे मुख्य पाईपलाईनचं खुदाईच्या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी जमलेलो आहे. या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल चेअरमन साहेबांचे मी आभार व्यक्त करतो. आणि पूर्ण 10,000 हेक्टर जमीन क्षारपड मुक्त करण्याचा जो संकल्प आणि जो काही इनिशिएटिव्ह आपण घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास 3250 हेक्टर पूर्ण झालेलं आहे आणि बाकीच्या पाईपलाईन आहेत त्याचं काम सुरू होत आहे असं मला सांगण्यात आलं. तर लोकसहभागातून लोकांनी एकत्र येऊन एक चांगलं काम सुरू केलेलं आहे. शासनाच्या सुद्धा निधीची जोड त्या ठिकाणी काही ठिकाणी मिळालेली आहे. तर हा एक चांगल्या पद्धतीचा इनिशिएटिव्ह घेतला, त्याबद्दल चेअरमन साहेबांचं मी आभार व्यक्त करतो. सर्व सर्व शेतकऱ्यांचं मी अभिनंदन करतो, कारण छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा लोक एकत्र येणं अवघड असतं, पण एवढं 10,000 हेक्टरसाठी 3,000 हेक्टरचं काम शेतकऱ्यांनी आपला पुढचा फायदा बघितलेला आहे आणि त्यासाठी स्वतः इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी शेतकरी समोर आलेले आहे. आणि याचा जो रिझल्ट आहे, मला सांगण्यात आले की 200-200 पट उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे खरोखरच याचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळालेला आहे. एक सायंटिफिक पद्धतीने आपण आपल्या शेतजमिनीमध्ये काय कमी आहे आणि उत्पन्न वाढवण्यासाठी काय करता येईल याचा अभ्यास करून प्रोजेक्टही आपण तयार केलेला आहे, तो सक्सेसही करून दाखवलेला आहे आणि यापुढे आपण काम करणार आहे. त्यामुळे मी परत एकदा या प्रकल्पामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याचं अभिनंदन करतो. एक चांगली दूरदृष्टी आपण या प्रोजेक्टच्या माध्यमातून दाखवलेली आहे आणि हे पूर्ण क्षेत्र जे आपल्याला क्षारपड मुक्त करायचं आहे तो प्रकल्प लवकरात लवकर आपला यशस्वी व्हावा ही एक शुभेच्छा आपल्यासाठी व्यक्त करतो. आणि यामध्ये शासनाचं जे जे काही सहकार्य शासकीय अधिकाऱ्यांचं राहील ते सुद्धा सहकार्य शासकीय अधिकाऱ्यांकडून दिलं जाईल ही आपल्याला शब्द देतो. आणि अशाच पद्धतीचे चांगले चांगले प्रकल्प हातामध्ये घेऊन एक उत्पन्न, आपलं उत्पन्न वाढवून आपण असेच प्रोजेक्ट पुढे घ्यावेत, जेणेकरून ग्रामीण भागातले आपलं उत्पन्न वाढलं की अर्थव्यवस्थेला त्यातूनच भर मिळणार आहे आणि जी काही देशाची अर्थव्यवस्था सुधारली पाहिजे किंवा लोकांचा विकास झाला पाहिजे तो अशाच गोष्टीतून होणार आहे. त्यामुळे परत एकदा सहभागी सर्व शेतकऱ्यांचं मी अभिनंदन करतो. या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि पुढचा जो आपला प्रकल्प आहे तो यशस्वी व्हावा यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.